महाराष्ट्रातलं असं मंदिर की ज्या मंदिरामध्ये श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी सर्परूपामध्ये महादेव देतात दर्शन. बघितलंय का असं मंदिर तुम्ही? चला तर मग दर्शन करूया अशा मंदिराचं की जे मंदिर आहे पुणे जिल्ह्यामध्ये बारामती तालुका आणि करंजे गावामध्ये सोमेश्वर महादेव मंदिर.
तिने 12 वर्षे सेवा केली सोमेश्वराची आणि ते रात्रीची उठून गडभर दूध घेऊन ते ओढ्याकाठी जायची, तिथं पूजा करायची आणि असे 12 वर्षे त्यांनी सेवा केली नवऱ्याच्या परस्पर. नंतर ती देव तिला प्रसन्न झाले आणि म्हणले, मालोबाई तू इथं काही सेवा करू नको, सोरटी सोमनाथला ये. तर देवा मी सासूरवासीन, मी कशी येणार आणि किती लांब आहे ती, मी तुला विमान पाठवेल. तर तिला रातच्या 12 वाजता यायची, देव तिला विमान पाठवायचे, मग ती विमानात जाऊन सोरटी सोमनाथला पूजा करून. असं नंतर नवऱ्याच्या संशय आला की आपली बायको जाती कुठं, म्हणून त्यांनी एक दिवशी पाळत ठेवली. तर मालोबाई आपली पूजेला चालली, ती विमानात बसली. ते महादूने काय मागचा हे काय हे महादू इकडे काय माचवा धरला विमानाचा, ती सोरटी सोमनाथला चालली. तर देव काय म्हणले, तुझ्या पाठीमागं धरणारा राय, मी काय दरवाजा उघडला नाही. तर देवाला ती म्हणली, मी तुझ्या इथं मस्तक जीव देईल. मग देवाने दरवाजा उघडला. तेव्हा म्हणले, तू इथं येऊ नको, तुझ्या तिथं काळी कपिली वांज गाय माझे, मी तिला पिल आणि मग मग सोमेश्वर हळद. इथं जंगल होतं सगळं आणि हे वारुळ होतं. वारुळावरून देव निघाले, काळी कपिली वांज गाय, तिला पाना फुटला आणि मग देव पिवलं. त्या खोमण्याला काय वाटलं, आपल्या गाईला सर्प चावतोय, म्हणून त्यांनी कुऱ्हाड विरकावली.
सोमनाथ.
तर ती उकरली, ते स्वयंभूलिंग निघालेली आतलं.
बर.
पिंड नाही का अशी दुभंगलेली?
ती दुभंगलेली पिंड आहे, कुऱ्हाड मारलेली खून.
हो, दुभंगलेली. हो हो हो.
आणि आता देव जर निघाले तर सर्परूपी निघतात, त्यांच्या मस्तकी कुऱ्हाडी गावात. श्रावणातल्या शेवट सोमवारी हमखास निघणार. हिरवारी बी निघतात, पण आपल्या नशिबात पाहिजे दर्शन घेण्याकरता.
हो, इथं हे असतं ना.
बरोबर.
लोक म्हणजे आमुष्याला.
ही सोमेश्वर मधली स्वयंभू पिंड. हे पाय, ही अशी खाच आहे, ही खोमण्याने घाव मारलेली खाच. आणि आता पण सर्परूपी निघतात ना देव, हा, तर अशीच खाच आहे फडीवर.
बापरे.
हो, मग ती ओळखायची कोण, म्हणजे आम्ही ओळखतो.
वा, काय भगवंताचं काय प्रमाण पाहिजे याच्या पलीकडे, काय प्रमाण पाहिजे?
आणखी काय पाहिजे? सोरटी सोमनाथ गुजरात मधून देव इथे येत आहेत, आपल्या इथे साक्षात, आणि ती जिवंत स्वारी.
हा, वा वा वा, जिवंत म्हणजे
माझ्यावर संशय, आणखीन ह्यांच्यावर संशय. तिथं आम्ही मग म्हणतो आम्ही नाही चोरी केली किंवा काय, पण इथपर्यंत आणलं नाही ते की इथे तो पायऱ्या उतरतानाच कबूल होतो, हा, ह्यांनी केली चोरी किंवा मी केली.
वा
म्हणजे हा इथं चमत्कार आहे.
वा.